नमस्कार, मी विजय राऊत, kokan Vaibhavच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत मूड महाराष्ट्राचा कल जनतेचा. सर्वसाधारणपणे ऑक्टोबर 2024मध्ये राज्यातील विधानसभा निवडणुका होतील व ऑगस्टमध्ये निवडणूक कार्यक्रम जाहीर होऊन निवडणुकीची आचारसंहिता लागेल अशी अपेक्षा होती. मात्र प्रत्यक्षात महाराष्ट्रातील वगळून देशातील इतर दोन राज्याच्या निवडणुका जाहीर झाल्या आहेत. महाराष्ट्राच्या निवडणुका जाहीर झालेल्या नसून त्या पुढे ढकलण्यात आल्या आहेत. आता त्या नोव्हेंबर किंवा डिसेंबर होण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीला अजून सुमारे 3 महिन्याचा अवधी असला तरी महाराष्ट्रात आत्ता जनतेचा मूड काय आहे हेच आज आपण पाहणार आहोत. आम्ही ऑगस्ट 2024मध्ये केलेला सर्वेचा रिपोर्ट म्हणजेच मूड महाराष्ट्राचा कल जनतेचा kokan Vaibhav YouTube चॅनलवर दाखवणार असल्याचं आपल्याला सांगितलं होतं. त्यानुसार मूड महाराष्ट्राचा कल जनतेचा आज आपण पाहणार आहोत. यावर आम्ही आमच्या पद्धतीने विश्लेषण जरूर करणार आहोत. तसेच आपण सगळे सुज्ञ आहात, त्यामुळे या सर्वे रिपोर्टचे म्हणजेच ओपिनियन पोलचे विश्लेषण आपण स्वतः देखील कराल हीच अपेक्षा आहे. चला तर पाहूया मूड महाराष्ट्राचा कल जनतेचा. तत्पूर्वी सर्वांना एक विनंती आहे, आपण अजून आपलं हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपण प्रथमच आज हे चॅनल पाहत असाल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. या सर्वेमध्ये आपला पहिला प्रश्न होता, आपण राहत असलेला विभाग कोणता? या प्रश्नाचे सर्वेतून आलेले उत्तर आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. ए मुंबई, ठाणे आणि पालघर जिल्हा, बी kokan, सी पश्चिम महाराष्ट्र, डी विदर्भ, ई मराठवाडा आणि एफ उत्तर महाराष्ट्र. ए मुंबई, ठाणे, पालघरमधून 75.6% लोकांनी या सर्वेमध्ये सहभाग घेतला. बी kokan विभागातून 5% लोकांनी सहभाग घेतला. सी पश्चिम महाराष्ट्र विभागातून 10.1% लोकांनी सहभाग घेतला आहे. डी विदर्भातून 1% लोकांनी सहभाग घेतला आहे ई मराठवाडा विभागातून 1.6% लोकांनी सहभाग घेतला आहे आणि एफ उत्तर महाराष्ट्र विभागातून 6.7% लोकांनी सहभाग घेतला आहे. याचा अर्थ असा की या सर्वेमध्ये सर्वाधिक मुंबई, ठाणे व पालघर जिल्ह्यातील सुमारे 75.6% लोकांनी सहभाग घेतला आहे. त्या खालोखाल पश्चिम महाराष्ट्रातील 10.1%, उत्तर महाराष्ट्रातील 6.7%, मराठवाडा विभागातील 1.7% आणि विदर्भातील 1% लोकांनी सहभाग घेतला आहे. यानंतर आपण पुढील प्रश्न पाहूया. आपलं वय या प्रश्नाचे सर्वेतून आलेले उत्तर आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. ए 18 ते 45 वयोगट, बी 46 ते 60 वयोगट, सी 60पेक्षा अधिक वयोगट. ए 18 ते 45 वयोगटातील 39.5% लोकांनी सहभाग घेतला आहे. बी 45 ते 60 वयोगटातील 40.3% लोकांनी सहभाग घेतला आहे आणि सी 60पेक्षा अधिक वयोगटातील 20.2% लोकांनी सहभाग घेतला आहे. याचा अर्थ या सर्वेमध्ये 45 ते 60 या वयोगटातील सर्वाधिक 40.3% लोकांनी सहभाग घेतला आहे. त्या खालोखाल वयवर्ष 18 ते 45 वयोगटातील 39.5% तरुणांनी सहभाग घेतल्याचं दिसून येते, तर 60पेक्षा अधिक वय असणाऱ्या 20.2% ज्येष्ठ नागरिकांनी देखील या सर्वेत सहभाग घेतल्याचं दिसतं. एकंदरीत सर्वच वयोगटातील लोकांनी उत्स्फूर्तपणे या सर्वेमध्ये सहभाग घेतला आहे असं आपण म्हणू शकतो. पुढील प्रश्न बघूया. लिंग या प्रश्नाचे सर्वेतून आलेले उत्तर आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. ए पुरुष, बी स्त्री. या सर्वेत तब्बल 95% पुरुष वर्गाने तर 5% महिला वर्गाने सहभाग घेतल्याचं दिसून येतं. प्रत्येक सर्वेमध्ये महिला वर्गाचं प्रमाण कमी असल्याचं आत्तापर्यंत दिसून आलेलं आहे, त्यामुळं फारसं आश्चर्य वाटण्यासारखं काहीही नाही. यानंतर पुढील प्रश्न आहे, राज्यात विधानसभेच्या निवडणुकीसाठी महायुतीमध्ये असलेली bhajapa 150 ते 160 जागांवरती लढण्यावर ठाम आहे, तर शिंदेंची shivsena आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस प्रत्येकी 100-100 जागांची मागणी करीत आहे. जागा आहेत अवघ्या 288 आणि मागणी होत आहे 350 जागांची. त्यामुळे सत्ताधारी महायुतीचे जागा वाटप सुरळीत होईल असं आपल्याला वाटतं का, असा प्रश्न होता. या प्रश्नाचे सर्वेतून आलेले उत्तर आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. ए होय म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 40.3%, बी नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 41.2% आणि सी सांगता येत नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 18.5%. याचा अर्थ असा की सत्ताधारी महायुतीचे जागा वाटप सुरळीत होईलच असं 41.4% लोकांना वाटत नाही, तर 40.3% लोकांना महायुतीचे जागा वाटप सुरळीत होईल असं ठामपणे वाटतं. यामध्ये सांगता येत नाही असं म्हणणाऱ्यांचं प्रमाण देखील 18.5% एवढं आहे. त्यामुळे महायुतीचे जागा वाटप कसे होते याकडे सर्वांचेच लक्ष राहणार आहे. असो, पुढील प्रश्न पाहूया. आगामी महाराष्ट्र विधानसभा निवडणूक राज्यातील सत्ताधारी शिवसेना शिंदे गट, भाजपा व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट महायुती म्हणून एकत्रित व प्रामाणिकपणे लढतील असं आपल्याला वाटतं का? या प्रश्नाचे सर्वेतून आलेले उत्तर आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. ए होय म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 39.5%, बी नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 48.7%, सी सांगता येत नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 11.8%. याचा अर्थ असा की सत्ताधारी शिवसेना शिंदे गट, भाजपा व अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस असलेली महायुती एकत्रितपणे व प्रामाणिकपणे निवडणूक लढतील असं सर्वाधिक 48.7% लोकांना वाटत नाही. मात्र 39.5% लोकांना महायुती एकत्रितपणे व प्रामाणिकपणे लढतील असं वाटतंय. तर जवळपास 11.8% लोकांना याबाबत आपलं मत सांगता येत नाही असंच या सर्वेतून दिसून येतंय. चला तर पाहूया पुढचा प्रश्न आपण. 2019च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना आणि भाजपा यांची युती असताना देखील दोन्ही पक्षाचे बंडखोर पक्षाच्या छुप्या मदतीने उभे राहिले होते. यावेळी महायुतीमध्ये जागा वाटपावरून बिनसेल आणि शिवसेना, भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बंडखोरी होईल. महायुतीच्या अधिकृत उमेदवारांसमोर बंडखोरांचं आव्हान उभं राहील, म्हणजेच मागील निवडणुकीची पुनरावृत्ती होईल असं आपल्याला वाटतं का? या प्रश्नाचं सर्वेतून आलेलं उत्तर आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. ए होय म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 63.9%, बी नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 21.8%, सी सांगता येत नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 14.3%. याचा अर्थ असा आहे की महायुतीमध्ये 2019 प्रमाणे मोठ्या प्रमाणावर बंडखोरी होईल व महायुतीतील घटक पक्षाचे बंडखोर महायुतीच्याच अधिकृत उमेदवारासमोर उभे ठाकतील असं तब्बल 63.9% म्हणजे जवळजवळ 64% लोकांचं मत आहे.
तर महायुतीमध्ये बंडखोरी होणार नाही असं 21.8% लोकांना वाटतंय. याबाबत 14.3% लोकांना आपलं मत सांगता येत नाही. एकंदरीत महायुतीमध्ये मोठ्या प्रमाणावर बंडखोरी होईल याची जणू खात्रीच या सर्वेमध्ये जनतेने दिली आहे असंच म्हणावं लागेल. महायुतीमध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सोबत घेतल्याने राष्ट्रीय स्वयंसंघ नाराज असल्याने त्याचा फटका आगामी विधानसभा निवडणुकीत महायुतीला बसेल असं आपल्याला वाटतं का? या प्रश्नाचं सर्वेतून आलेलं उत्तर आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. ए होय म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 57.1%, बी नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 16.8% आणि सी सांगता येत नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 26.1%. याचा अर्थ असा आहे की महायुतीमध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सोबत घेतल्याने राष्ट्रीय स्वयंसेवक संघ नाराज असल्याने त्याचा फटका आगामी विधानसभा निवडणुकीत महायुतीला बसेल असे सर्वाधिक 57.1% लोकांना वाटत आहे. तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ नाराज असला तरी त्याचा फारसा फटका महायुतीला बसेल असं वाटत नाही असं म्हणणाऱ्यांचं प्रमाण अवघे 16.8% आहे. आणि या प्रश्नाबाबत तब्बल 26.1% लोकांना आपलं मत सांगता येत नाही, कारण संघाची भूमिका कधीच उघड नसते, त्यामुळे त्याबाबत सर्वसामान्य जनतेला आपलं मत बनवणं अवघड होतं. चला तर पाहूया पुढचा प्रश्न. महायुतीमध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सोबत घेतल्याने लोकसभा निवडणुकीत महायुतीला मोठा फटका बसला अशी टीका राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने केली असल्याने आगामी विधानसभा निवडणुकीत महायुतीतून राष्ट्रवादी काँग्रेसला वगळले जाईल असं आपल्याला वाटतं का? या प्रश्नाचे सर्वेतून आलेले उत्तर आपण आता ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. ए होय म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 11.8%, बी नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 68.1% आणि सी सांगता येत नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 20.2%. याचा अर्थ असा आहे की महायुतीमध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सोबत घेतल्याने लोकसभा निवडणुकीत महायुतीला मोठा फटका बसला अशी टीका राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने केल्याने आगामी विधानसभा निवडणुकीत महायुतीमधून अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला वगळले जाईल असं वाटत नाही असं तब्बल म्हणजे सर्वाधिक 68.1% लोकांचं मत आहे.
तर महायुतीतून अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला वगळले जाईल असे अवघ्या 11.8% लोकांना वाटत आहे. राजकारण हे क्षणाक्षणाला बदलत असते, त्यामुळे अनेकदा गोंधळाची स्थिती सर्वसामान्य लोकांची होती. त्यामुळे या प्रश्नाबाबत तब्बल 20.2% लोकांना आपलं मत नोंदवता आलेलं नाही, त्यांचं मत सांगता येत नाही. चला तर पाहू पुढचा प्रश्न. आगामी विधानसभा निवडणूक मनसे स्वबळावर लढणार असल्याची घोषणा मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केली आहे. मनसे स्वबळावर लढल्यास त्याचा फटका कोणाला बसेल असं आपल्याला वाटतं? या प्रश्नाचे सर्वेतून आलेले उत्तर आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. ए bhajapa, shivsena, Shinde गट, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार यांची महायुती. बी shivsena Thackeray गट, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट यांची महाविकास आघाडी. सी मनसे, डी सांगता येत नाही. याचा अर्थ असा आहे की मनसे स्वबळावर लढल्यास त्याचा सर्वाधिक फटका हा मनसेलाच होणार असल्याचं बहुतांशी म्हणजे 36.1% लोकांना वाटत आहे. मनसे स्वबळावर लढल्यास त्याचा फटका महायुतीपेक्षा महाविकास आघाडीला बसेल असं 26.9% लोकांना वाटत आहे. तर मनसे स्वबळावर लढल्यास त्याचा फटका महाविकास आघाडीप्रमाणे महायुतीला देखील बसणार आहे असं 24.4% लोकांना वाटत आहे. याबाबत काहीच सांगता येत नाही असं म्हणणाऱ्यांचं प्रमाण अवघे 12.6% आहे. एकंदरीत याबाबत अनुमान काढायचं झाल्यास स्वबळावर लढून देखील मनसेला फारसा फायदा होणार नसल्याचं या सर्वेतून दिसून येत आहे. चला तर पाहूया पुढचा प्रश्न. मागील लोकसभा निवडणुकीत वंचितचे प्रकाश आंबेडकर यांची जादू फारशी चालली नाही. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी प्रकाश आंबेडकर यांची वंचित, MIM, Bachchu Kadu यांची प्रहार, राजू शेट्टी यांची स्वाभिमानी शेतकरी संघटना यांची तिसरी आघाडी अस्तित्वात येईल असं आपल्याला वाटतं का? या प्रश्नाचे सर्वेतून आलेले उत्तर आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. ए होय म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 14.3%, बी नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 68.9% आणि सी सांगता येत नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 16.8%. याचा अर्थ असा की आगामी विधानसभा निवडणुकीत तिसरी आघाडी अस्तित्वात येईल असं तब्बल 68.9% लोकांना वाटत नाही. तर तिसरी आघाडी अस्तित्वात येईलच असं अवघ्या 14.3% लोकांनाच वाटत आहे आणि याबाबत 16.8% लोकांना काहीच सांगता येत नाही.
चला तर पाहू पुढचा प्रश्न. आगामी विधानसभा निवडणुकीत मराठा आरक्षण आंदोलन लढ्याचे नेतृत्व करणारे मनोज जरांगे पाटील यांनी खरंच आपले उमेदवार उभे केल्यास त्याचा फटका कोणाला बसेल असं आपल्याला वाटते? या प्रश्नाचे सर्वेतून आलेले उत्तर आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. ए सत्ताधारी भाजपा, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या महायुतीला 54.6%. बी विरोधी पक्षातील शिवसेना ठाकरे गट, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटच्या महाविकास आघाडीला 21%. सी सांगता येत नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 24.4%. याचा अर्थ असा आहे की आगामी विधानसभा निवडणुकीत मराठा आरक्षण आंदोलन लढ्याचं नेतृत्व करणारे मनोज जरांगे पाटील यांनी खरंच आपले उमेदवार उभे केल्यास त्याचा फटका सत्ताधारी महायुतीला बसेल असं सर्वाधिक 54.6% लोकांना वाटतंय. तर मनोज जरांगे पाटील फॅक्टर यांचा विधानसभा निवडणुकीत आपले उमेदवार उभे केला त्याचा फटका महाविकास आघाडीला बसेल असं 21% लोकांना वाटतंय. तर जवळपास 24.4% लोकांना याबाबत काहीच सांगता येत नाहीत. एकंदरीत लोकसभा निवडणुकीप्रमाणे विधानसभा निवडणुकीत देखील जरांगे फॅक्टरचा सर्वाधिक फटका महायुतीला बसणार असल्याचं चित्र या सर्वेतून दिसून येत आहे. चला तर पाहूया पुढचा प्रश्न. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फायदा विधानसभा निवडणुकीत राज्यातील सत्ताधारी शिवसेना शिंदेगट, भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीला होईल असं आपल्याला वाटतं का? या प्रश्नाचे सर्वेतून आलेले उत्तर आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. ए होय म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 42.9%, बी नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 51.3% आणि सी सांगता येत नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 5.9%. याचा अर्थ असा की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फायदा आगामी विधानसभा निवडणुकीत राज्यातील सत्ताधारी महायुतीला होईल असं 51.3% लोकांना वाटत नाही. मात्र या योजनेचा फायदा आगामी विधानसभा निवडणुकीत महायुतीला होईल असं सुमारे 42.9% लोकांना वाटते. आणि हा फरक पाहिला तर साधारणतः तो 9%, 8-9 टक्क्यांचा आहे. तर याबाबत केवळ 5.9% लोकांना आपलं मत सांगता येत नाही.
एकंदरीत लाडकी बहीण योजनेचा फायदा बहिणींना नक्की होईल, मात्र सत्ताधारी पक्षातील महायुतीच्या लाडक्या भावांना होईलच असं काही स्पष्टपणे दिसत नाही. चला तर पाहूया पुढचा प्रश्न. shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षफोडीच्या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाकडून कोणाच्या बाजूने निकाल लागेल असं जनतेला वाटतं? या प्रश्नातून सर्वेतून आलेलं उत्तर आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. ए उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या बाजूने निकाल येईल असं 41.2% लोकांना वाटते. बी एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या बाजूने निकाल येईल असं 38.7% लोकांना वाटते आणि सी सांगता येत नाही असं म्हणणाऱ्यांचं प्रमाण 20.2% आहे. याचा अर्थ असा की shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षफोडीच्या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाकडून उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या बाजूनेच निकाल लागेल असे 41.2% लोकांना वाटते, तर सर्वोच्च न्यायालयाकडून एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या बाजूने निकाल लागेल असे 38.7% लोकांना वाटत आहे. आणि यामध्ये सुद्धा फारसा काही अंतर दिसत नाही आहे. मात्र याबाबत काहीच सांगता येत नाही असं म्हणणाऱ्यांचं प्रमाण 20.2% लोकांना आहे. आज तरी बहुतांश लोकांना सर्वोच्च न्यायालयाकडून उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना न्याय मिळेल असंच या सर्वेतून दिसून येते. चला पाहूया पुढचा प्रश्न. shivsena शिंदेगट, bhajapa व अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस महायुती आगामी विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली लढणार असल्याचं जाहीर करण्यात आलं आहे. मात्र निवडणुकीनंतर मुख्यमंत्री कोण असेल हे स्पष्ट करण्यात आलेलं नाही. त्यामुळे महायुतीचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण असायला पाहिजे असं आपल्याला वाटतं? आणि या प्रश्नाचे सर्वेतून आलेले उत्तर आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. ए महायुतीचे एकनाथ शिंदे म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 27.7%. बी महायुतीचे देवेंद्र फडणवीस म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 27.7%. सी महायुतीचे अजित पवार म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 6%. डी महाविकास आघाडीचे उद्धव ठाकरे म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 30.3%. ए महाविकास आघाडीचे पृथ्वीराज चव्हाण म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 5% आणि एफ महाविकास आघाडीचे जयंत पाटील म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 3%. याचा अर्थ असा की आगामी विधानसभा निवडणूक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली लढणार असल्याचं जाहीर करण्यात आले आहे. मात्र मुख्यमंत्री कोण असेल हे महायुतीकडून स्पष्ट करण्यात आलेलं नाही. प्रत्येकी 27.7% लोकांनी महायुतीचा निवडणुकीनंतरचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून एकनाथ शिंदे व देवेंद्र फडणवीस यांना समान पसंती दिल्याचं दिसून येते. यावरून आणखीन एक गोष्ट लक्षात येते की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची लोकप्रियता वाढत असल्याचं दिसून येते. हा सर्वे जेव्हा घेण्यात आला तोपर्यंत आगामी विधानसभा निवडणूक महाविकास आघाडी कोणाच्या नेतृत्वाखाली लढणार हे आघाडीकडून जाहीर करण्यात आलेले नव्हते. तरीही महाविकास आघाडीचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांची नावे आम्ही पर्याय म्हणून दिलेली होती. या सर्वेमध्ये तब्बल 30.3% म्हणजे सर्वात जास्त लोकांनी महाविकास आघाडीचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून शिवसेनेचे uddhavthackeray यांच्या नावाला पसंती दिली आहे आणि त्या खालोखाल महाविकास आघाडीचे मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून 5% लोकांनी काँग्रेसचे पृथ्वीराज चव्हाण यांच्या नावाला तर 3.3% लोकांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे जयंत पाटील यांच्या नावाला पसंती दिलेली आहे. एकंदरीत मुख्यमंत्रीपदाचा सर्वात पसंतीचा चेहरा म्हणून जर आपण विचार केला तर सर्वाधिक 30.3% लोकांनी uddhavthackeray यांच्या नावाला पसंती दिल्याचं समोर येत आहे. चला तर बघूया पुढचा प्रश्न. आगामी विधानसभा निवडणुकीत कोण सत्तेवर येईल असं आपल्याला वाटतं? या प्रश्नाचे सर्वेतून आलेले उत्तर आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. ए महाविकास आघाडी 38.7%, बी महायुती 36.1%, सी मनसे 5%, डी तिसरी आघाडी 1.4%, ई कोणालाच बहुमत मिळणार नाही म्हणजे त्रिशंकू अवस्था 16.8% आणि एफ सांगता येत नाही 2%. याचा अर्थ असा आहे की आगामी विधानसभा निवडणुकीत सत्तेवरती महाविकास आघाडी येईल असं सर्वाधिक 38.7% लोकांचं आज मत आहे. तर महायुतीच पुन्हा सत्तेवर येईल असं 36.1% लोकांना वाटत आहे. आणि महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यामध्ये फारसं अंतर दिसत नाही. त्याचप्रमाणे या निवडणुकीत कोणालाच बहुमत मिळणार नाही असं 16.8% लोकांना वाटत आहे. या निवडणुकीत मनसे सत्तेवर येईल असे 5% लोकांना वाटतं, तर तिसरी आघाडी सत्तेवर येईल असं 1.4% लोकांचं मत असल्याचं दिसून येते. याबाबत 2% लोकांना काहीच सांगता आलेलं नाही. लोकसभा निवडणुकीत महायुतीला सर्वाधिक मतं मिळाली होती, मात्र जागा खूप कमी मिळाल्या होत्या. आत्ता या सर्वेमध्ये सुद्धा महायुती आणि महाविकास आघाडीच्या पसंतीच्या टक्केवारीमध्ये अवघ्या 1-1.5-2 टक्क्यांचा फरक दिसतोय. मात्र हा फरक देखील मोठा मानला जातो, कारण त्यामुळे जागांची समीकरणे बदलतात. एकंदरीतच या विधानसभा निवडणुकीत महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये काटेकी टक्कर नक्कीच होईल असं दिसत असलं तरी सर्वाधिक लोकांचं मत महाविकास आघाडी सत्तेवर येईल असे सध्या तरी चित्र आहे. जुलै 2024मधील सर्वेमध्ये बहुतांश प्रश्न हे राज्यातील राजकारण, कायदा सुव्यवस्था तसेच राज्यातील सत्ताधारी पक्षाचा कारभार, विरोधी पक्षाच्या नेत्यांनी केलेले आरोप या संदर्भात होते. मात्र मागच्या महिन्यात जो ओपिनियन पोल सत्ताधारी bhajapa, shivsena आणि महायुतीच्या विरोधात असल्याचं दिसून आलं होतं. आत्ता ऑगस्ट 2024मध्ये राज्यातील राजकीय समीकरणे, सध्याची राजकीय स्थिती यावर करण्यात आला आहे. मात्र अजूनही एकंदरीत राज्यातील जनता महायुतीच्या कारभारावर नाराज असल्याचं दिसून येते. त्याचा परिणाम राज्यातील विधानसभा निवडणुकीत होणार असल्याची स्पष्ट चिन्ह दिसत आहेत. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत सत्ताधारी shivsena, bhajapa, Rashtrawadi Congress महायुतीसाठी वाटते तितकी सहज आणि सोपी नक्कीच राहिलेली नाही, हेच पुन्हा दिसून आले. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. आपले हे बिंदास्त व रोखठोक चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. राज्याच्या बदललेल्या राजकीय परिस्थितीवर आधारित आणखी एक सर्वे लवकरच येत आहे, त्यामध्ये देखील आपण उत्स्फूर्तपणे सहभाग घ्या.